बघा, त्याचे डोळे खूप बारीक असतात आणि एक सांगायचं म्हटलं तर कोणताही साप असो, डोळे कधीही मिटत नाही. या सापाचं आवडीचं खाद्य हे उंदीर, बेडूक किंवा त्याच्या आकाराचे छोटे छोटे पक्षी सुद्धा हा साप खात असतो. जगदंबा माता मंदिर वणी. कुठं आहे साप?
खाली.
तर मित्रांनो बघा, आपण स्पॉट वरती आलेलो आहे. एक बघूया, आपल्याला सकाळी सकाळी कॉल आलेला आहे. तर बघा, लागणारं साहित्य आपण सेफ्टी म्हणून घेऊन जातोय आणि बघा ज्यांच्याकडे आलोय त्यांचा परिचय देऊ. कोणी कॉल केला होता? नाव काय आपलं? बघा, रावसाहेब दादा वाघ, गाव वणीच. पण बघा त्यांनी एक साप दिसताच मला कॉल केलेला आहे. तर बघूया कोणता साप आहे. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा.
इथं इथं इकडून इकडून गेला, इकडूनच गेला.
इथं गेलाय का? मित्रांनो बघा, अडचणीचा भाग आहे. आपण साप कोणता आहे सांगू शकत नाही.
त्या कुकडून आहे, कुकडून. त्या कोपऱ्यात आहे, कोपऱ्यात तिकडं.
जोपर्यंत साप दिसत नाही तोपर्यंत खूप अशी काळजी घ्यावी लागते.
तिथे टेंडे आहे हा. हे बघ, आहे बघ, इकडं, इकडं खाली.
येवा येवा या या इड या.
हे बघ, खाली आहे दिसतंय का? हे बघ, कावला खाली. हे बघ, तोंड काढून राहिलंय.
या इड इड इथंच ना.
हा
हा हा तिकडं हा ते.
या बघ ना इथं.
बघा, साप आपल्याला दिसलेला आहे. हे बघा, ओ my God. चला तर आपण या सापाला थोडं मोकळ्या वातावरणामध्ये घेऊन जाऊ, नंतर या सापाबद्दल माहिती देऊ. तर बघा, आपण बघू शकता डुरक्या घोणस
हा. आता काय?
हा जो साप आहे
हा.
बिनविषारी असतो. बघा, या सापाचं आवडीचं खाद्य हे उंदीर, बेडूक किंवा त्याच्या आकाराचे छोटे छोटे पक्षी सुद्धा हा साप खात असतो. बघा, खूप चंचल आहे. सँड बोआ.
बघा, तर हा जो साप आहे शक्यतो मातीमध्ये अडचणीच्या भागातच असतो. या सापाबद्दल आपण साईडला माहितीसाठी फोटो टाकत आहे, फोटो नक्की बघा. तर बघा, हा जो साप आहे आपण दादांच्या घराच्या आसपास होता. आपण काळजी घेऊन योग्य प्रकारे रेस्क्यू केलेला आहे. बघा, त्याचे डोळे खूप बारीक असतात आणि एक सांगायचं म्हटलं तर कोणताही साप असो, डोळे कधीही मिटत नाही. त्याचे डोळे चोवीस तास चालूच असतात, बंद असतात. सापांना मेंदू नसतो. त्यानंतर बघा, सापांना पाय सुद्धा नसतात. त्याचे जे मणके असतात, मणक्याचा आधार घेऊन साप हा चालत असतो. तर अजून एक सापाचं म्हणायचं म्हटलं तर साप जो आहे वर्षातून तीन किंवा चार वेळा आपली कातीन टाकत असतो. कातीन टाकण्याचा उद्देश बघा, त्याच्या अंगावर जो मैल साचलेला असतो तो मैल काढण्यासाठी साप आहे कातीन टाकत असतो. कोणताही साप असतो त्याला धोका वाटल्यास आपल्या संरक्षणासाठी नक्की चावतो. तर तुम्हाला माझी एक विनंती, असेच नवीन नवीन सापाचे व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला एकदा लाईक, मित्रांसोबत शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण असे साप पकडून योग्य पद्धतीने निसर्गामध्ये रिलीज करत असतो. साप वाचवा, निसर्ग वाचवा आणि पर्यावरण राखा हा जो माझा संकल्प आहे तो आपण नक्की पूर्ण करणार आहे. साप हा निसर्गाचा जे घटक आहे. चला, धन्यवाद.